नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थी आलेली आहे, तर अंगारकी चतुर्थीची पूजा कशी करायची याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. श्रावण महिन्यात येणारी अंगारकी चतुर्थी ही एक विशेष आणि शुभ योग आहे. या दिवशी गणपती आणि शंकराची पूजा केल्यास सुख समृद्धी लाभते. या दिवशी गणपतीची पूजा करणे विशेष फलदायी मानले जाते. या दिवशी उपवास करून गणपतीला नैवेद्य दाखवून ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. श्रावण महिना हा हिंदू धर्मात विशेष महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात येणारी अंगारकी चतुर्थी आणखीच खास असते, कारण या दिवशी गणपतीची पूजा केल्याने विशेष लाभ मिळतात. अंगारकी चतुर्थीला गणपतीची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि यश मिळते. या दिवशी केलेल्या उपासनेमुळे गणपती प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. या दिवशी उपवास केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्यांना प्रत्येक महिन्याच्या संकष्टी चतुर्थीचा उपवास करायचा असेल त्यांनी अंगारकी चतुर्थीपासून चालू करायचा आहे. श्रावण महिन्यातील अंगारकी चतुर्थी दोन हजार पंचवीसमध्ये बारा ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी आहे. अंगारकी चतुर्थी ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी येते. जेव्हा चतुर्थी मंगळवारी येते, ही चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित आहे आणि या दिवशी उपवास केल्याने भक्तांच्या स इच्छा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा कशी करावी? सकाळी लवकर उठून स्नान करावं. शरीरासोबत मनालाही शुद्ध आणि शांत ठेवावं. घरात गणपती आणि शंकराची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ ठिकाणी स्थापन करावा. शक्य असल्यास सोन्याची किंवा चांदीची मूर्ती पूजेसाठी ठेवावी. ओम गणगणपते नमः आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास गणेश अथर्वशीर्षाचे पठण करावे. या दिवशी लवकर उठावे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजेसाठी आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपतीची मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटो घ्यायचा आहे, तोही स्वच्छ करून घ्यायचा आहे. गणपतीची मूर्ती असेल तर तामणात ठेवायची आहे. गणपतीच्या मूर्तीवर पंचामृताने पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून एका पाटावर किंवा चौरंगावर त्याची स्थापना करायची आहे. त्याच्यासमोर दिवा लावायचा आहे. गंध, फुले, अक्षता, दुर्वा, नैवेद्य इत्यादी गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल प्रिय आहे, तर एखादे तरी फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष, संकष्टी चतुर्थीची कथा वाचन करायचे आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. दिवसभर फलाहार किंवा पाण्याच्या सेवनाने उपवास करावा. शक्य असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करावा. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर चंद्राला अर्घ्य देऊनच उपवास सोडावा. मोदक, लाडू, पेढे, फळे इत्यादी गणपतीला नैवेद्य म्हणून अर्पण करा. मोदक, लाडू हे शक्य नसेल तर तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवू शकता.
दाखवलेला नैवेद्य आपल्या कुटुंबासोबत तो सर्वांनी खायचा आहे. शक्य असल्यास या दिवशी गणपतीच्या मंदिरात जाऊन दर्शन करावे. दोन हजार पंचवीसमध्ये अंगारक संकष्टी चतुर्थी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवारी आहे. या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांनी आहे. चंद्रोदयाची वेळ पाहून चंद्राला नमस्कार करून नैवेद्य दाखवूनच मग उपवास सोडावा. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन झाल्यावरच उपवास सोडला जातो. या दिवशी केलेल्या पूजेने आणि उपवासाने घरात सुखसमृद्धी आणि आनंद येतो. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी घरात शांतता आणि सकारात्मक वातावरण ठेवावे. ही चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते आणि या दिवशी व्रत केल्याने वर्षभरातील सर्व संकष्टी चतुर्थीचे फळ मिळते. अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने कोणतेही संकट येत नाही आणि संकट आल्यास त्याचे निवारण होते. या व्रतामुळे मंगळ ग्रहाची पीडा कमी होते आणि व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश मिळते. एक अंगारकी चतुर्थीचे व्रत हे एकवीस संकष्टी चतुर्थीच्या व्रताइतके फलदायी असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा कशी करायची याबद्दल माहिती घेतली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.